अहो, त्यांनी कुठे गेलेत की?
कुठे गेलाय?
काय माहिती माय, 2-3 दिवसांनी टेन्शन मध्येच आहे तर सकाळ सकाळ जेवायला लागते, आज तर जेवाय बी आलं नाही तर.
चला बरं, चल हुडकूत बरं. कुठं गेला की मग 2-4 दिवसांना जेवण बी करी नाही भरपूर.
चला बरं, बघू
काय करावं, शेतातलं गेलं सगळं वाहून गेलं म्हणून नुसतं लुस ह्याच्यात बसला पश्चातापात जाऊन.
ते आता पश्चातापात बसून काय आहे का?
कुठं बी बसायला कुठं बी काय करावं आता आपण?
माय आहे.
हा.
हो का इथं बसले तर.
मग चल बरं, हे बघ काय करावं झोपला का काय की बाई, काय करावं तेच कळ नाही बाबा.
आणि आपण सगळीकडे हुडकून आला हो का इथं बसले तर.
अरे बाबा, जेवण तरी कर की बाबा, का झोपला येऊन आम्हाला माहिती बी नाही, त्याला उडकीत आला आम्ही. कुठं दिवस आला कुठं नाही. रामा नाही, का झोपला ग ह्यानं? ए बाबा रामा, ए रामा, रामाजे.
आ, उठा की.
ए बाबा उठ की, कवर झोपायचा रे, उठ. जेवायचा खावायचा रा, घरी यायचा.
काय झालंय?
घरी जेवाय बी कसं आला नव्हता?
काय झालं का दुगीचे दुगी आला हो इकडं?
तुम्हाला हुडकीत आला, घरी जेवाय आला नव्हता, काय नाही, आंघोळ केलं का इकडे येऊन बसला.
काय नाही बाई, बसलो येऊन गावात बी करमना गेलंय, काय करा गावात तरी म्हणून येऊन बसलोय.
अहो, जेवण केलं नाही काय नाही, इकडे येऊन बसला.
जेवण करायचं, घरी यायचं, काय असं बसायचं?
का बरं बसला हो तसं?
जेवायचं काय एवढं, जेवायला भूकच नाही, माझ्या सगळं मनच उडलंय, काय उदास झालंय सगळं मन.
का कशानं उदास झालं या?
काय तिकडचं एक तुकडं होतं नदीकडं, ऊस सगळा खांगाळून गेला, काय बॅटऱ्याच्या बॅटऱ्या निघून गेल्या. काय आता ह्या वर्षी काय दसरा आणि काय दिवाळी आली, लेकराला कपडे नाही, खायला राशन नाही, काय करावं आता? चितागती बसायला लागतंय त्या पुन्हा सरकार काय देतंय का नाही की सरकारच्या जीवावर बसायचं आला, आता काय करावं?
कसं करावं मग आता सगळा?
ज्या होता आता तोंडाला आलेला घास गेला निघून, निसर्गानं झाला, आता काय त्या निसर्गाला तरी दोष द्यावा म्हणावं.
बाबा आता काय बघ, खचून जमत आहे का आपल्याला? सांग बरं, काहीतरी मार्ग धरावा लागेल ना आपल्याला. हा जमत आहे का खचून सांग की. आता दिवाळी आली, या लेकराला कपडे नाहीत आणि ह्या पावसानं वला दुष्काळ पडलाय, आसरा केला ह्या पावसानं.
आपल्या काय हातात होतं का सगळं?
अगं ती मोप खरं आहे ग, निसर्ग पण आपल्या सरकारनं बी आपल्याला थोडीशी साथ द्यायला पाहिजे ना शेतकऱ्याला.
हा ती तर मदत करीन आता ना, काय सांगायचे आता आपल्याला. गेल्या बारीचं बी आलं नाही काय आणि आताच बी काय येतंय का नाही की.
अगं त्या पंजाबमध्ये एवढं नुकसान झालं तर तिथे हेक्टरी 50,000 रुपये जाहीर केलं सरकारनं, आणि आपल्याला काहीच नाही आणखी, आणखीन काहीच नाही, आणखी कायच काही नाही आणखी.
हं? हो, आणि आपल्याला तसंच बसविलं. नंतर म्हणलं आपल्याला उली उली शेत आहे तर त्याच्यात ती बी नाही आणि ही बी नाही, रानातलं बी नाही.
आता ह्या वर्षी शेतकऱ्याची दिवाळी अशीच आहे दुःखामध्ये. हाय त्या गोष्टी जी चटणी पाटा आहे ती खाऊन बसायचं, कारण सरकार देतंय नाही देतंय काय भरोसा नाही सरकारचा.
काय करा,
त्याच्यामुळे ह्या वर्षी निवांत बसायचं. कर्जमाफी ती बँकेवाला चक्रा हाणा लागलाय, काय करायचं आता, जाऊ आता काय करावं, हप्त्यावर हप्ते यायचं, कुठून भरावं आणि काय भरावं.
विलाजच नाही आता, काय करावं.
आता अशानं फाशी घ्यायची पाळी येईल.
नंतर म्हणलं आता कुठं जाऊन काम करावं तर काम बी करू देत नाही शेत आणि ही पोटभर बी खाऊ देत नाही शेत. असं हाय शेतकऱ्याला कामाला तरी कुठं जावं? हं?
जमत आहे का? वल्या दुष्काळा पडला नुसता मरणाचे गळ्या इतकाले इतकाले गुडघ्या इतकाले चालले तर पाय. आताच लोक सोयाबीन येड्या वाकड्या काढाले तर त्याच्यात पाय चालले, तर काय आपण करावं सांगा आता?
काय करावं?
काय करून खावं? शेतातलं गेलं पीक, तिकडं गेलं, इकडं गेलं. गेल्या बारीचा बी लोकाला इमे आले, आपल्याला आला नाही. अन आता बी काय होतंय काय माहिती आता. आता बी कशाची दिवाळी आणि कशाचं काय आलंय.
जावा जावा तुम्ही, मी येतो जरा झोपान मला लय कसं तरी व्हायलंय.
नका बाबा, चला, आम्हाला नाही विश्वास, चल.
नका नका, जावा जावा तुम्ही.
उठा उठा, चला घरी जेवण बिवण करा, बसून काय भागत आहे का?
नका जेवण हे करून बसावं लागतंय, असं बसून लागतंय या. काय करावं आता या दुष्काळीला असले? दिले सात दिले सात, बरं झालं की मग दिले तर जगा बराबर आपल्याला बी.
उठा उठा लवकर चला.
काय करावं आता?
अगं आपलं तर काहीच नाही भाई, बाकी शेतकऱ्याचं तर माती सहित राहणं खांगाळून गेले, त्यांनी कसं करायचं?
मग त्याच्यामुळे तर मग तू का झोपलाच मग?
तुम्ही असं बसायला मग ते कसं करतील?
तू सांगतोच लोकांचं आणि तूच झोपलाच.
ते टेन्शन येतंय माणसाला, सगळं पुढचं दिसतंय काय असतंय शेतीवर.
काय करावं आता? मोप आपल्याला धंदाही टाकायचा होता, उली तिली काय कराईल म्हणलं तर हे असलं पावसानं केलं.
यावर
निसर्ग साथ द्यायलाय का आपल्याला?
सरकारनं बी थोडंसं कधीतरी शेतकऱ्याची बाजू मांडून शेतकऱ्याच्या बाजूने विचार केला पाहिजे. बाबा खरंच शेतकरी ह्या वर्षी संकटामध्ये आहे, ह्या वर्षी आपण कसं तरी मदत केलीच पाहिजे. तर काय करते काय माहिती, त्यांचाच त्यांना पत्ता नाही.
त्यांच्या त्यांच्याच पता लागला, त्यांच्याच भांडणं एकूण एकावर आहे तर आपल्याला का हाय आता? मोप वाट बघत आहो पर आपण एकूण एकावर तीच लोक यायले तर सरकारीच.
पण त्या शेतकऱ्याची पिळवणूक होईल ना, शेतकऱ्याचं मरण होईल. तसे यावर्षी सध्या दिवाळी दसरा कसा साजरा करायचा? ती मग तिकडं थाटामध्ये करते, पण शेतकऱ्याचा दिवाळी दसरा कसा आहे?
होईल तसं होईल बाबा, जसं जगाला होईल, जग खाईल तसं आपण बी खाऊ, काय गरज नाही, पण टेन्शन घेऊ नको तू.
बरं मोठ्या शेतकऱ्याचं थोडं झाकून जाते, पण बारीक छोट्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा, मग तेच म्हणते की मग ह्या शेतातलं बी करा येत नाही बारक्या शेतकऱ्याला आणि काम बी करा येत नाही, असं आहे. आता ते विचार सरकार करेल का आपला, सांगा.
जावा जावा, मी आलो पुढे, जावा तुम्ही तिकडं.
आणि चल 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 बाबा.
हो जावा जावा.
या लवकर.